नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नऊवारीच्या परफेक्ट लुकमध्ये ब्राह्मणी काष्टा साडी कट करून शिलाई केलेली आहे, याची सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे 40 इंच, शीटघेर आहे 39 इंच. सर्वात प्रथम आपण अस्तर कट करूया. अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे, बंद बाजू स्वतःच्या साईडने येईल, घडीची बंद बाजू स्वतःच्या साईडने येईल असा अस्तर ठेवलेला आहे. अस्तरच्या दोन घड्या घेतलेल्या आहेत. उंचीनुसार अस्तर कट करून घेतलेला आहे. कमरेपासून पायापर्यंतची उंची 25 इंचावर अस्तर कट केलेला आहे. कमरेच्या साईडने आपण बैठक भाग घेतलेला आहे. शीटघेरचा तिसरा भाग अधिक 1 इथे 14 वरती खून केलेली आहे. त्याच खुणेवरती आपण शीटघेर घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग 13 इंचावरती अशी खून केलेली आहे व सरळ रेषा आखून घेतली. पुढे 2.5 इंच घेऊन सरळ खून केलेली आहे. आता शीटघेरच्या खुणेपासून वरती कमरेकडे अशी रेषा आखून घेतली. पुढे 2.5 इंचावरती खून केलेली आहे. तिथपासून आपण बैठक भागाचा आकार देणार आहोत. पायाचा बॉटम आपल्याला घेताना कमरेचा आणि शीटघेरचा म्हणजे शीटघेरचा तिसरा भाग आपण इथे घेऊन अशी खून केलेली आहे. जेवढा आपला शीटघेरचा तिसरा भाग आहे म्हणजेच 13 इंचावरती आपण इथे गुडघ्याचा बॉटम घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण मापे घेतलेली आहेत अस्तरवरती आणि अस्तर कट करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे कमरेपासून गुडघ्यापर्यंत अस्तर घेतलेलं आहे आणि मापे टाकलेली आहेत. अस्तर आखून कट केलेलं आहे. अस्तरचे आपले दोन पायासाठी दोन पॅटर्न तयार झालेले आहेत. आता आपण साडी घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण पदर कट करणार आहोत. त्यासाठी पदर घेतलेला आहे उंचीच्या डबल 40 अधिक 40 80 वरती अशी खून केलेली आहे. हीच खून आपण पायाकडील साईडच्या काठावरती अशी सरळ आखून घेतली. आता पायाकडील साईडच्या काठाकडून आपण पदर वाढवून घेणार आहोत. इथे 17 इंच, फक्त पायाकडील साईडने आपण 17 इंच घेतलेला आहे. कमरेकडील साईडने आपण 80 वरती खून केलेली आहे. तिथे असा तिरपा टेप ठेवून लाईन आखून साडी कट करून घेऊया. आता हा आपला तिरप्या लाईनमध्ये पदर कट झालेला आहे. या तिरप्या पदरावरती आपण अशा प्लेट बनवणार आहोत. प्लेट शिलाई करण्यासाठी पायाकडील साईडच्या काठाकडून आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. प्लेटची तोंड कमरेकडे म्हणजे वरती आपण असे मोडलेली आहेत. असा आपण पदर शिलाई केलेला आहे, पाहू शकता.
आता आपण राहिलेली साडी सरळ कट करून घेतलेली आहे. आता इथे आपण उंचीच्या डबल अधिक 7 इंच असा एक पार्ट कट केलेला आहे. फक्त आपण 3 पार्टमध्ये साडी शिलाई करणार आहोत. एक आहे आपला पदर आणि हा दुसरा पार्ट आहे तो म्हणजे उंचीच्या डबल अधिक 7 इंच आपण साडी सरळ कट केलेली आहे. जशी आहे तसाच पॅटर्न ठेवलेला आहे, पाहू शकता. आता आपण तिसरा पॅटर्न कट करणार आहोत. उंचीच्या डबल म्हणजेच 40 अधिक 40 80वरती इथे खून केलेली आहे व पुढे आपण इथे घेतलेला आहे 15 इंच वाढवून उंचीच्या डबल अधिक 15 इंच घेऊन या पॅटर्नची खून केलेली आहे. असा आपण सरळ हा आपण सरळ पॅटर्न कट केलेला आहे. आता आपल्या साडीचे 3 भाग झालेले आहेत, पदर व 2 पॅटर्न. आता आपण साडी शिलाई करूया. मी कमरेच्या साईडने बसलेली आहे, तर हा जो उजव्या हाताकडून, माझ्या उजव्या हाताकडून जो बैठक भाग आहे त्या बैठक भागावरती आपण साडीचा पॅटर्न शिलाई करणार आहोत. साडीचे दोन्ही पॅटर्न सेम आहेत, त्यामुळे साडीच्या पॅटर्नची सुद्धा उजवी बाजू आपण इथे बैठक भागावरती शिलाई करणार आहोत. इथे पाहू शकता अशी प्लेट घेऊन आपण बैठक भागावरती, अस्तरच्या बैठक भागावरती साडीचा एक पॅटर्न शिलाई केलेला आहे. साडीचे दोन्ही पॅटर्न सेम पद्धतीने आपल्याला शिलाई करायचे आहेत, त्यामुळे पाहू शकता जसा हा पॅटर्न शिलाई केलेला आहे तसाच आपल्याला दुसरा पॅटर्नसुद्धा शिलाई करून घ्यायचा आहे. ही आपली कमरेकडील साईडची बाजू आहे. अस्तर व साडीचा हा काठ असा एकसारखा पकडून इथे पिन लावून घेतलेली आहे. आता आपण पायाकडील साईडचा हा काठ घेतलेला आहे, पाहू शकता हा पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे. याच्या आपण काष्टा बनवणार आहोत. हा पॅटर्न उंची अधिक 7 इंच म्हणजे मागच्या साईडचा आहे, तर मागच्या साईडने हा काष्टा येईल असा आपण काष्ट्याच्या प्लेट बनवलेल्या आहेत, पाहू शकता. वरती कॉर्नर आपला असा शिल्लक राहत आहे. प्लेट बनवताना वरती जो आपला कॉर्नरचा कपडा शिल्लक आहे तो आपण कट करणार आहोत. तसंच मोजूनसुद्धा आपण वरचा कॉर्नर कट करू शकतो, ते आपण दुसऱ्या पॅटर्नमध्ये पाहूया. तर आपण वरचा शिल्लक कपडा कट करून इथे पाहू शकता अशा प्लेट बनवलेल्या आहेत.
व अस्तरच्या दुसऱ्या बैठक भागावरती अशी पिन लावून आपण हा काष्टा ठेवलेला आहे. फक्त ठेवलेला आहे, शिलाई केलेला नाही. हा एक आपला पॅटर्न बाजूला ठेवून दुसरा आपण हा उंचीच्या डबल अधिक 15 इंच घेतलेला आपण हा पॅटर्नसुद्धा असाच शिलाई केलेला आहे. आता आपण या पॅटर्नमध्ये वरच्या साईडने कॉर्नर हा प्लेटचा शिल्लक कपडा मोजून कसा कट करायचा ते पाहणार आहोत. कॉर्नरपासून कमरेच्या साईडच्या काठाच्या कॉर्नरपासून 12 इंचावरती खूण केलेली आहे. दाखवल्याप्रमाणे या खुणेवरती आपण असा गोल राऊंडमध्ये गोल राऊंड आखून घेतलेला आहे. आखून घेतलेला राऊंड असा दाखवल्याप्रमाणे कट करून घेऊया. आता वरच्या काठापासून ते खालच्या पायाकडील साईडच्या काठापर्यंत हा कट केलेला भाग आपण शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे साडीचा कपडा असा दुमडून कट केलेला भाग शिलाई करून घेतलेला आहे. पायाच्या काठापर्यंत शिलाई करून घेतलेला आहे. असा गोल राऊंडमध्ये पाहू शकता. आता आपण समोरच्या घेरच्या प्लेट बनवणार आहोत. हा आपला समोरचा काष्टा आहे. शिलाई केलेला हा भाग असा प्लेट बनवत आपण काठापर्यंत घेतला आणि जेवढा आपला काठ शिल्लक आहे त्यासुद्धा प्लेट बनवलेले आहेत, पाहू शकता. आता इथे अस्तरच्या उजव्या बैठक भागावरती आपण अशी पिन केलेली आहे, शिलाई केलेला नाही, काष्टा शिलाई केलेला नाही आहे. दाखवल्याप्रमाणे दोन्ही पॅटर्न आपले सारखे बनलेले आहेत, इथे पाहू शकता. शिलाई करताना आपल्याला पॅटर्न लक्षात ठेवायचे आहेत. उंची अधिक 15 इंच घेतलेला हा पॅटर्न आहे. या पॅटर्नवरती आपण पदर शिलाई करणार आहोत. ज्या बैठक भागावरती आपण साडीचा प्लेट घेऊन उजवा भाग, साडीच्या पॅटर्नचा उजवा भाग शिलाई केलेला आहे, त्याच प्लेटवरती आपण इथे पदर शिलाई करणार आहोत. हा आपला समोरच्या घेरचा पॅटर्न आहे. उंची अधिक 15 इंच आपण समोरच्या घेरसाठी घेतलेला पॅटर्न आहे आणि त्याच पॅटर्नवरती आपण हा पदर शिलाई केलेला आहे. आता आपले हे दोन पॅटर्न तयार झालेले आहेत. साडीचे पदर आपण इथे एका पॅटर्नला शिलाई केलेला आहे. आता आपले दोन पॅटर्न साडीच्या शिलाईसाठी आपल्याकडे दोन पॅटर्न आहेत. एक हा पदर शिलाई केलेला समोरचा उजवा पाय आणि पाहू शकता त्याच्या शेजारीच आपला हा डाव्या पायाचा मागचा काष्टाचा पॅटर्न. तर आता हे दोन्ही शिलाई करताना आपल्याला फक्त बैठक भाग जोडायचे आहेत. बैठक भाग जोडताना एका साईडने आपल्या फक्त अस्तरचा बैठक भाग आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला साडीच्या प्लेट आहेत. आता आपल्या साडीचे दोन्ही बैठक भाग असे शिलाई झालेले आहेत. शिलाई केल्यानंतर आपली साडी अशी तयार होणार आहे. पाहू शकता दोन्ही साईडचे बैठक भाग शिलाई झालेले आहेत. आता आपण साडी बाहेर काढणार आहोत. बाहेर काढल्यानंतर समोरच्या बैठक भागावरती आपण समोरचा घेर शिलाई करण्यासाठी अशा प्लेट बनवणार आहोत. जेवढा आपला काठ आहे, कमरेच्या साईडने जेवढा शिल्लक काठ आहे तेवढ्या काठाच्या प्लेट बनवलेल्या आहेत. मध्यावरती प्लेटचा मध्ये येईल अशा आपण प्लेट बनवलेले आहेत. आता आपण गोल राऊंडमध्ये साडी शिलाई करून घेऊया. पदरापासून आपण साडी व अस्तर शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. आता पुढच्या बैठक भागावरती आपण इथे समोरच्या प्लेट शिलाई केलेल्या आहेत. त्यानंतर अस्तर व साडीचा कपडा असा पकडत आपण पुन्हा पदराकडे शिलाई करत आलेलो आहोत. पदरावरती आपला हा मागचा काष्टा आलेला आहे, पाहू शकता हा पदर आलेला आहे. ज्या बैठक भागावरती आपण पदर शिलाई केलेला आहे त्या पदरावरती आपल्याला इथे मागचा काष्टा शिलाई करायचा आहे. मागचा काष्टा शिलाई करण्यासाठी वरती काठाची जी प्लेट आहे त्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या प्लेट घेऊन असा आपण मागचा काष्टा शिलाई केलेला आहे. वरती 1 इंच आपण काष्टा उचलून घेतलेला आहे, तो आपण कट करून घेतला. आता आपली अशी साडी गोल राऊंडमध्ये कमरेला शिलाई झालेली आहे. आता आपण कमर बेल्ट लावणार आहोत. कमर बेल्टसाठी इथे अस्तरची पट्टी घेतलेली आहे. 2 इंच रुंदीची पट्टी घेऊन दोन्ही साईडने शिलाई करून घेतलेली आहे. साडीच्या वरच्या बाजूने आपण आज कमर बेल्टची पट्टी शिलाई केलेली आहे. आज आपण कमर बेल्ट आतल्या साईडने शिलाई करणार आहोत, त्यासाठी पूर्ण राऊंडमध्ये अशी शिलाई केलेली आहे. आता आपण शिलाईचा हा आतला कपडा पट्टीच्या साईडने असा दाब शिलाई करून घेतलेला आहे. पूर्ण राऊंड आपण हा दाब शिलाई झाल्यानंतर पट्टी आतल्या साईडने दुमडून आतून आपण हा कमर बेल्ट शिलाई केलेला आहे. इथे भरपूर प्लेट आहेत, त्यामुळे आपण तिथे सुई धाग्याच्या साहाय्याने शिलाई करणार आहोत. जिथे जिथे प्लेट आहे तिथे तिथे आपण सुई धाग्याच्या साहाय्याने शिलाई करू शकता. आता आपण पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे समोरच्या घेरसाठी. समोरचा घेर असा आपण बनवणार आहोत. ज्या साईडने आपण साडी कट करून शिलाई केलेली आहे त्या साईडने आपण असा प्लेट बनवून हा समोरचा काष्टा मध्याच्या प्लेटपासून डाव्या पायावरती घेतलेला आहे. आता आपण समोरचा हा जो काष्टा आहे तो साईजनुसार कमी जास्त करून इथे शिलाई करून घेऊ शकता किंवा पिन लावून आपण हा ब्राह्मणी काष्टा असा वापरू शकतो. त्याच प्रकारे आपण ही साडी 3 प्रकारे वापरू शकता. आता आपण पाय बनवणार आहोत. पाय बनवण्यासाठी इथे आपण काष्टा फक्त कमरेला शिलाई केलेला आहे, त्यामुळे एका साईडने आपला फक्त अस्तरचा भाग आहे पाहू शकता. त्यासाठी आपण एक पहिली प्लेट काष्ट्याची सोडून दिली आणि दुसरी प्लेट घेतलेली आहे खालच्या साईडने. इथे रिपीट पाहू शकता, एक प्लेट आपण सोडून दिलेली आहे, 2 नंबरची प्लेट घेतलेली आहे आणि ही प्लेट आपण अशी शिलाई करणार आहोत मध्यापर्यंत. त्यानंतर पायसुद्धा आपण असेच बनवणार आहोत. एका साईडने आपला काठ आहे, अस्तरच्या एका बाजूने काठ आहे आणि दुसऱ्या बाजूने आपण पहिली प्लेट सोडून दुसरी प्लेट जी वरतून शिलाई करत आणलेली आहे तीच प्लेट आपण पायापर्यंत घेणार आहोत. म्हणजेच गुडघ्यापर्यंत आपला अस्तर आहे, गुडघ्याच्या खाली 10 इंचापर्यंत शिलाई करणार आहोत. जास्त खाली शिलाई न करता साडी आपण फक्त 10 इंचापर्यंत अशी शिलाई करून पाय बनवणार आहोत. दुसऱ्या साईडने सुद्धा पाहू शकता सेम प्रोसेस करायची आहे. इथे पहिली प्लेट सोडून दिली, दुसरी प्लेट घेतली आणि कमरेपासून असा मध्यावरती आपल्याला शिलाई करायची आहे. इथे मध्यापर्यंत शिलाई करायची आहे. त्यानंतर आपल्याला पाय शिलाई करायचे आहेत. तर हीच 2 नंबरची प्लेट आपण घेत अस्तरच्या पॅटर्नसोबत अशी घेतलेली आहे व अस्तरच्या दुसऱ्या बाजूने काट आलेला आहे. एका बाजूने आपली 2 नंबरची प्लेट येणार आहे. दोन्ही पाय सेम असणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पाय बनवायचे आहेत. तर शिलाई करून दाखवते. इथे पाहू शकता पहिली प्लेट आपण ही आतमध्ये सोडलेली आहे आणि 2 नंबरची प्लेट घेतली. इथे पाहू शकता दुसरा कपडा अडकू नये याची काळजी घेत आपण इथे फक्त अस्तरचा कपडा घेतलेला आहे आणि इथे मध्यावरती आपल्याला 2 नंबरची प्लेट, खालून 2 नंबरची प्लेट शिलाई करायची आहे. इथे आपण ही प्लेट मध्यापर्यंत शिलाई करणार आहोत. एक प्लेट आपण पहिली सोडलेली आहे आणि 2 नंबरची प्लेट घेतलेली आहे. पाहू शकता मध्यापर्यंत ही आपण प्लेट शिलाई केलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा याच पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. दोन्ही बाजू आपल्या बैठक भागाच्या शिलाई झाल्यानंतर आपण पाय शिलाई करणार आहोत. तर इथे पाहू शकता मध्यापर्यंत आपण ही प्लेट शिलाई केलेली आहे, तसंच खालच्या बाजूने सुद्धा ही प्लेट शिलाई केलेली आहे. तर या दोन्ही प्लेट शिलाई केलेला मध्य असा पकडून आपण इथे इथपासून पाय बनवणार आहोत. पाय बनवताना 2 नंबरची प्लेट आपण तशीच खाली घेतलेली आहे. सोबतच आपण अस्तरचा एक भाग घेणार आहोत व दुसऱ्या साईडने आपल्या काट आलेला आहे. अस्तरच्या एका बाजूने काट आणि दुसऱ्या बाजूने 2 नंबरची प्लेट अशा पद्धतीने गुडघ्यापर्यंत अस्तर आहे आणि तिथून खाली फक्त काट आणि 2 नंबरची प्लेट असं पकडत 10 इंच आपल्याला शिलाई खाली घ्यायची आहे. असा हा आपला एक पाय बनलेला आहे. त्याच पद्धतीने दुसरा पाय बनवणार आहोत. दुसरा पाय बनवताना सुद्धा मध्यापासून आपण शिलाई करायला सुरुवात करूया. इथे पाहू शकता मध्यापासून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तरच्या एका बाजूने आपला काट आलेला आहे आणि दुसऱ्या साईडने एका बाजूने काट आलेला आहे. अस्तरच्या दुसऱ्या बाजूने 2 नंबरची प्लेट आपण घेतलेली आहे. असे आपले हे 4 पार्ट एकत्र असे शिलाई केलेले आहेत आपण गुडघ्यापर्यंत. गुडघ्यापर्यंत आपला अस्तर आहे. गुडघ्याच्या खाली अस्तर संपलं की फक्त आपली 2 नंबरची प्लेट आणि एका साईडने हा साडीचा काठ अशा पद्धतीने दोन्ही पाय सेम आहेत, पॅटर्न सेम असणार आहेत. तर गुडघ्याच्या खाली 10 इंचापर्यंत शिलाई करायची आहे. जास्त खाली शिलाई न करता 10 इंचापर्यंत शिलाई केलेली आहे. असे आपले साडीचे पाय बनलेले आहेत. आजची साडी पूर्ण झालेली आहे. साडीचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ज्यांना साडी शिलाईची आवड आहे त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.